नमस्कार, आज मी ड्रायफ्रूटचे लाडू रेसिपी बनवलेली आहे. तर ते मी कशी बनवली, त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे, त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. कुठलाही गूळ आणि साखरेचा मी वापर केलेला नाही. बदाम काजू घेतलेले आहेत. बदाम आणि काजू मी सम प्रमाणात घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. अक्रोड घेतलेले आहेत थोडेसे, 1 वाटी असे तुकडे करून घेतले आहेत काजू बदामासारखे. आणि खजूर पाव किलो घेतलेले आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत. जर 1 किलोचं प्रमाण सगळं असेल तर खजूर पाव किलो लागतो, ते आपल्याला वाटून घ्यायचंय. वॉटरमेलन सीड्स घेतले आहेत, कलिंगडाच्या बिया, पिस्ता घेतलेल्या आहेत थोड्याशा, मनुका दोन्ही प्रकारच्या थोड्या थोड्या घेतलेल्या आहेत, काळ्या आणि हिरव्या. अंजीर घेतलेला आहे कापून, कारण आपल्याला ते वाटूनच घ्यायचंय. अळशीच्या बिया घेतलेल्या आहेत 2 चमचे, तुम्ही आवडत नसेल तर स्किप करू शकता. तीळ घेतले आहेत 2 चमचे, 2 चमचे खसखस घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथी दाणे वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला मनुका, अंजीर आणि खजूर ह्या तिन्ही गोष्टी वाटून घ्यायच्या आहेत. दोन्ही प्रकारच्या मनुका आणि हे टोटल तिन्ही गोष्टी वाटून घ्यायच्या आहेत आणि थोडं थोडं करून वाटायचं आहे. बघा अशा प्रकारे एकदम जाडसर असलं तरी हरकत नाही, एकदम पेस्टच झाली पाहिजे असं काय नाही, पाणी न घालता वाटायचंय. तूप घालायचंय कढईमध्ये 1 चमचा आणि त्यामध्ये आता आपल्याला सगळे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. आणि जे वाटून घेतलं ना ते वाटायच्या वेळी आपल्याला थोडं थोडं करून वाटायचं, नाही तर मिक्सर जळू शकतं, कारण ते वाटायला खूप हार्ड जातं आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून असं भांड वाटून घ्यायचं आहे ते. आता बदाम एकदम खुसखुशीत असे भाजून झाले, असे एकदम कुरकुरीत, की मध्यम आचेवर करायचे. त्यामध्ये आता काजू घालून घ्यायचे. एकदम हेल्दी पौष्टिक असे हे लाडू आहेत. अंगदुखी सांधेदुखीसाठी खूप गुणकारी आहेत, लहान मुलांसाठी गुणकारी आहेत, आपल्या माता भगिनींसाठी गुणकारी आहेत, भाऊ बांधवांसाठी पण गुणकारी आहेत, सगळ्यांसाठी हे गुणकारी लाडू आहेत. सकाळी नाश्त्याला एक लाडू खाल्ला की दिवस अगदी आनंदात जातो, अंगदुखी वगैरे सगळं आपण विसरून जातो, एवढा हाडांना याचा फायदा पडतो. आणि एक लाडू खाल्ल्याने आपल्याला तो गरम पडत नाही. काहींचा गैरसमज असतो की हे ड्रायफ्रूट लाडू खाल्ले का खूप गरम पडतात, औषधही आपल्याला गरमच पडतात, गोळ्याही आपल्याला गरम पडतात, तरी आपण त्या घेतातच ना. तर हे औषध समजून घ्या, एकच खा. तुम्ही अतिप्रमाणात खातील तर गरम नक्कीच पडणार. बाळंतणीला पण हे खूप चांगले लाडू. आता ह्यामध्ये तुम्ही खोबरं घालू शकता, डिंक फोडून घालू शकता, चारोळी घालू शकता, वेलची आणि जायफळ घालू शकता. मी घातलेलं नाहीये कारण मी मेथी घातलेली आहे म्हणून. आता ही वाटलेलं खजूर तुपावर तळून घ्यायचं, ह्याला पाणी न घालता आपल्याला वाटायचं. जर आपण तुम्ही पाणी घातलं तर लाडवाला बुरशी येऊ शकते. तर आता ह्याला आपण जर हे आता गरम तुपावर घातल्यानंतर हे आपोआप थोडंसं नरम होऊन जातो बघा अशा प्रकारे, म्हणजे लाडू वळायला एकदम इझिली जातं.
मस्त असे आता हे सगळे ड्रायफ्रूट तर मी भाजून घेतलेले आहेत आणि आता हेही मस्त असं तुपावर भाजून घ्यायचंय आणि सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचंय आणि मस्त त्याचे लाडू वाळून घ्यायचे. अशा प्रकारे मस्त अशी ही रेसिपी आहे. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पहिलं करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पण येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि मग चांगल्या चांगल्या अगदी सोप्या सोप्या कमी साहित्यात बनणाऱ्या रेसिपी येत आहेत त्याही बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनही दाबायला विसरू नका आणि कमेंट्सही करा, मी माझ्या रेसिपी मला आवडतात की नाही आवडत बघा, वाईट कमेंट्स फक्त करू नका. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. थोडंसं गरम आहे आणि जरा गोड असल्यामुळे माशा थोड्या हैराण करत आहेत, त्याला थोडे आजूबाजूला असा हवा घालून झाकून मग हे वाळावे लागतात. पावसाळ्याचे दिवस आहेत. आता हे मस्त असे लाडू वाळून घ्यायचे. बघा किती मस्त असं खजूर आणि मनुका घातल्याने मस्त याला बाइंडिंग येते आणि लहान मुलं मनुका काढून टाकतात, तर अशा वाटून घातलं ना तर तेही आनंदाने खातात. आणि लहान मुलं खायला खूप कंटाळतात ड्रायफ्रूट, तर असे तुम्ही बनवून दिले ना तर आनंदाने खातात. आणि ह्यामध्ये गूळ नाही, साखर नाही, त्यामुळे अगदी पौष्टिक असे हे लाडू आहेत. मस्त असे बघा, जवळजवळ 1 किलोच्या प्रमाणात जवळजवळ 40-45 लाडू आरामात होतात मोठ्या साईजचे. तुम्ही लहान मुलं तर जास्त होतात. तर अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कसे झाले ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा.